सामाजिक न्याय व आदिवासीचा 746 कोटी रुपयांचा निधी लाडकी बहीण योजनेकडे वळविल्याच्या निषेधार्थ पॅन्थर आर्मीचे राज्यात ठिकठिकाणी आंदोलन करण्यात आले. आज या संदर्भात इचलकरंजी प्रांत कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण आंदोलन करण्यात आले. आंदोलनाचे नेतृत्व पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेचे संस्थापक प्रमुख संतोष आठवले व राष्ट्रीय संघटक अमोल कुरणे यांनी केले. यावेळी मागण्यांचे निवेदन पॅन्थर आर्मीच्या शिष्टमंडळाने सिरेस्तेदार नायब तहसीलदार संजय काटकर यांना देण्यात आले. तसेच मुंबई येथे राज्यपाल महोदयांना राष्ट्रीय सल्लागार व महाराष्ट्र प्रदेश प्रभारी उमेश जामसंडेकर यांच्या, तर पुणे जिल्हाधिकारी यांना महाराष्ट्र प्रदेश संघटक लक्ष्मीकांत कुंबळे व राष्ट्रीय कार्याध्यक्ष आयुतोष येरेल्लू यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने निवेदन दिले आहे. महाराष्ट्र राज्याचे महामहिम राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने प्रसाद विनायकराव कुलकर्णी, अवर सचिव, महाराष्ट्र राज्य यांनी 2/5/2025 रोजी काढलेल्या GR अनुसार सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाकडील 410 कोटी 30 लाख रुपये आणि आदिवासी विकास विभागाकडील 335 कोटी 70 लाख रुपयांचा निधी लाडकी बहीण योजनेकरिता वळविण्यात आला आहे. या शासन निर्णयाचा पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती सेना यांच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. अर्थसंकल्पात अनुजाती व अनुसूचित जमातीचा निधी हा त्याच सर्वगातील विकासासाठी खर्च करावा असा केंद्र सरकारच्या नीती आयोगाकडील मार्गदर्शक सूचना असताना हे राज्य शासन पळवाटा शोधून अनुजाती व अनुसूचित जमाती यांचा निधीवर दरोडा टाकत आहे. दलित, बौद्ध व आदिवासी समाजाचा शैक्षणिक, सामाजिक व आर्थिक विकास होऊ नये या जातीवादी मानसिकतेतून त्यांच्या हक्काचा निधी इतर खात्याकडे वळवून त्यांना विकास योजनापासून वंचित ठेवत आहेत, असे निवेदनात म्हटले आहे. या आंदोलनात पॅन्थर आर्मीचे महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते ॲडव्होकेट ममतेश आवळे, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष मच्छिंद्र रुईकर, जिल्हा उपाध्यक्ष संजय कांबळे, जिल्हा महासचिव नितेश दीक्षांत, संतोष करात, बाळू कराळे, दीपक कांबळे, सुभाष कांबळे, नितीन घावट, अक्षय कदम आदींच्यासह बहुसंख्य कार्यकर्ते सहभागी झाले होते.
सामाजिक न्याय व आदिवासी विभागाचा 746 कोटीचा निधी हा महाराष्ट्राच्या लाडकी बहीण योजनेकरता वर्ग करण्यात आलेला आहे 2 तारखेला. तर आमची 2013पासून सातत्यानं मागणी आहे आमच्या संघटनेची की जे महाराष्ट्र म्हणजे भारताचं जे नीती आयोग आहे, पूर्वीचं प्लॅनिंग कमिशन, यांचे मार्गदर्शक सूचना आहे की अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींना लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये वाटा देण्यात यावा. पण आपलं महाराष्ट्र राज्य सरकार हे लोकसंख्येच्या प्रमाणात वाटा देत नाही आणि जी अर्थसंकल्पामध्ये तरतूद केली जाते ती तरतूद सुद्धा इतर खात्याला वळवली जाते किंवा मार्च अखेर तो निधी अखर्चित ठेवून तो वळवला जातो. अशा पद्धतीनं आपल्यावर, आमच्या समाजावर आर्थिक नाकेबंदी केली जाते. याच पद्धतीनं आता सुद्धा ह्या चालू वर्षामध्ये अशाच पद्धतीनं 7,000 कोटी रुपये आमचे वळती केलेले आहेत आणि काल 2 तारखेला सुद्धा हे 746 कोटी रुपये पुन्हा वर्ग केलेले आहेत. तर आमची सरकारला विनंती आहे की आमच्या ह्या अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीचा जो राखीव निधी आहे तो आमच्याच संवर्गासाठी खर्च करावा असा सेंट्रल गव्हर्नमेंटच्या नीती आयोगाचा मार्गदर्शक सूचना असताना सातत्यानं त्यातल्या पळवाटा शोधून आमचा निधी पळवण्याचा कार्यक्रम सत्तेतले काही मंत्री, अर्थमंत्री हे सातत्यानं करत आहेत आणि याचा मी या ठिकाणी निषेध करत आहोत. आमच्या भावना आपण सरकारपर्यंत कळवाव्यात अशी आमची विनंती आहे.